स्वागत आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तथागत मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाविस्तार दिनानिमित्त शहीद झालेल्या त्यांच्या कुटुंबियांना बोलावून तथागत मित्रमळाचे संस्थापक अध्यक्ष तथा गटनेते कार्यक्रमाचे मुख्य संयोजक उत्तमभाई खंडारे यांच्या वतीने त्यांचा सन्मान व सत्कार केला जातो त्याचप्रमाणे याही वर्षी परभणी शहरातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली या आंदोलनामध्ये शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजया सूर्यवंशी प्रेमनाथ सूर्यवंशी तसेच आंबेडकर चळवळीतील ढाण्या वाघ वाकोडे यांना स्मरण करण्यासाठी त्यांचा मुलगा आशिष वाकोडे यांना या ठिकाणी बोलण्यात आले होते अखिल भारतीय भिकू संघाचे कार्याध्यक्ष बदलंत डॉक्टर उपगुप्त महादेव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी नामांतर चळवळीतील मराठवाड्याचे समर्थ नेतृत्व प्रकाशदा कांबळे हे होते तर स्वागताध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते दादराव पंडित यांची उपस्थिती होती प्रमुख वक्ते म्हणून युवा संस्था अध्यक्ष राहुल प्रधान डॉक्टर विवेक जनाद्र मवाडे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी संविधान समनार्थ शहीद विजय वाकोडे यांचे पुत्र आशिष वाकोडे आदींची उपस्थिती होती प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष जाकीरबाई कुरेशी अखिल अहमद माजी नगराध्यक्ष दिलीप अन्वंते रोह कुरेशी अब्दुल मुजीब अब्दुल हबीब प्राध्यापक अशोक कांबळे सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड मानवतेतील नगर चौक राजू खराब वसमतेतील चौक राजकुमार येंगडे प्राचार्य केशव जोंधळे नामदेव राजपूत श्यामराव लोकंड एमयू खंदारे बीबी वाघमारे यांच्या यांच्यासह प्रमुख उपस्थित ऍडव्होकेट धमा दोन देवराव खंदारे अडव्होकेट हसुदन गायकवाड विरेश कटबे सौ पंडित कामगार नेते अशोक कांबळे मयुब कुरशी गयाबाई खंदारे अशोक धबाले सुनील कांबळे तुकाराम ढागे त्र्यंबक कांबळे अमृत कराळे उमेश बाराटे अतुल गवळी किशोर ढाकरच्या सह सा, सामाजिक संघटना व महिला मंडळाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती सर्वांना सर्वप्रथम माझा क्रांतिकारी परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा शहर म्हणजे एक अशी आगळी वेगळी ओळख आहे कारण आंबेडकर चळवळीच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये कुठं काही जर घडत असेल तर सगळ्यात पहिली ठिणगी हे ये पूर्ण येथील आंबेडकर प्रेमी भीमप्रेमी संविधानप्रेमी सर्व नागरिक पुढे येऊन हे अतिशय ताकदीनं त्या गोष्टीचा विरोध करतात आणि प्रतिकार सर्वप्रथम करतात जसं अमित शहानं जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर कुठल्याही भीमसैनिकांची हिंमत होत नव्हती काही करण्याची पण सर्वप्रथम पूर्णा येथील भीमसैनिकांचं मी अभिनंदन करेन की खरोखरच आपण नामांतराच्या लढ्यामध्ये जे लढवई योद्धे पूर्णामध्ये घडलेले आहेत या ठिकाणी आंबेडकर सभेतील माझे मार्गदर्शक आंबेडकरवादी नेते सन्मान्य प्रकाश दादा कांबळे उपस्थित आहेत ज्यांनी नामांतराच्या काळामध्ये दलित पॅनरचं जिल्हाध्यक्ष पद भूषवलेलं आहे ते जिल्हा नामांतरचा जो पिरियड आहे नामविस्तारचा जो कार्यक्रम आहे दलित पॅनरची चळवळ आहे ही चळवळ ऐकून माझ्यासारखे हजारो लाखो भीमसैनिक आंबेडकर चवळीमध्ये पूर्ण काम करण्यासाठी तयार झालेले आहेत नेहमी मला प्रकाशदा म्हणतात की आंबेडकर चळवळीत काम करायचं असेल तर कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये पांढरे कपडे घालून कोणी आंबेडकरी चवीचा नेता होत नाही जर आपल्याला आंबेडकर चवीचं नेतृत्व करायचं असेल तर आपल्याला आंबेडकरी संघटना पक्ष यामध्येच काम करायला पाहिजे हा खूप मोठा संदेश मी आदरणीय दादा कांबळे यांच्याकडून घेतलेला आहे आणि पूर्ण येथे कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला का परभणीमध्ये जे आंदोलन चालू आहे जे आज तीस वर्ष झाले आपण नामांतराच्या लढ्याला आठवण करतो आणि आज तीसवा दिवस आहे परभणीमध्ये धरणे आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला त्याच्यानंतर आंबेडकर चव्हाण मैदानी तो लोकनेते विजय वाकुडे साहेब हे सुद्धा शहीद झाले त्यांना न्याय मागण्यासाठी आजही आपल्याला संघर्ष करावा लागत आहे तिसवा दिवस आहे आम्ही रोज सकाळी अकरा ते लोक चार परभणीमध्ये लोकनेते विजय वाकुडे मैदान शिवाजी महाराजांच्या पुत्याच्या चरणी रेल्वे स्टेशन रोड येथे रोज आम्ही आंदोलन करत आहोत आणि आज सुद्धा आपल्याला न्याय मागण्यासाठी ही अवस्था आहे तर मला आपल्या सर्व भीमसैनिकांना विनंती आहे प्रकाश दादा कांबळे आहेत या ठिकाणी आंबेडकर चवळेत माझे नेते राहुल दादा प्रधान आहेत उत्तम दादा आहेत धमदी भाऊ आहेत भाऊ आहेत सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण प्रकाश दादा कांबळे यांच्याकडून खरोखर त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द या ठिकाणी आंबेडकर चवेतील भीम सैनिकासाठी एक प्रेरणा आहे आणि तीच प्रेरणा मी आज पूर्ण हेतून या कार्यक्रमातून घेऊन जात आहे धन्यवाद नामांतर आंदोलनाला आज तीस वर्ष झालेली आहेत मराठवाडा विद्यापीठाला नाव बाबासाहेबांचे मुद्दा असा आहे की तीस वर्षामध्ये जात मानसिकता जी आहे ती अजूनपर्यंत बदललेली नाही बाबासाहेबांच्या बाबतीत असेल किंवा एकूण आंबेडकरी समाजाच्या बाबतीत असेल आज आपण शहीदांचं स्मरण करतो नामांतर आंदोलन आंदोलनाचं स्मरण करतो दलित पॅन्सरचं स्मरण करतो तो एक मोठा संघर्ष होऊन गेलेला आहे आणि तो सन्मानाचा संघर्ष होता अस्मितेचा संघर्ष होता त्या संघर्षासाठी आणि त्या लढ्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अनेक लोकांनी आपल्या घराधाराची राखरांगोळी केली कार्यकर्त्यांनी समाजाला पुढे ठेवून जो लढा दिलेला आहे तो लढा कायम निष्ठेने तो लढलेला आहे आणि आज आपण बघतो की आज हा पूर्णेमध्ये जो कार्यक्रम होता आहे मराठवाड्यामध्ये खूप कमी ठिकाणी असा कार्यक्रम होतो त्यातलेच एक पूर्णीमध्ये होत आहे लोक आंदोलन विसरून जात आहेत तर असं होता कामा नये हा इतिहास आहे इतिहासाला विसरून जमणार नाही काही लोकांच्या माध्यमातून नामांतर आंदोलनाला गालबोट लावले चालले पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही उजाळा देण्याचं काम करत हो। आहोत आणि उत्तमदादा खंदारे आणि त्यांच्या संपूर्ण तथागत मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम झालेला आहे तो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे इतिहासाला उजाळा देणारा आहे नामांतर लढ्याला उजाळा देणारा आहे शहीदांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारा आहे सगळ्या पॅन्थरच्या लढाऊन कार्यकर्त्यांना नेत्यांना त्या संघर्षाला उजाळा देणारा हा आजचा कार्यक्रम ठरलेला आहे असं मी मानतो त्याबद्दल हे टीमचं मी परत एकदा धन्यवाद उत्तम खंदारे यांनी नामांतराच्या निमित्ताने नामविस्तार दिनाचा हा सोहळा गेली वी बावीस वर्ष ते घेत आहेत त्यांचं या बाबतीमध्ये मी कौतुक करतो एक आंबेडकरी इथला कार्यकर्ता कसा असावा त्याच्या भावना काय असाव्यात त्याने काय काम केलं पाहिजे मला असं वाटतं की आजच्या तरुण पिढीने उत्तम खंदारे यांच्याकडं पाहावं आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या अंगाने त्यांच्याकडं लक्ष द्यावं आणि पुढं ही चळवळ कशी नेता येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले पाहिजे नामांतराचा लढा हा जाती व्यवस्थेच्या विरोधामधला लढा होता नामांतराचा लढा हा एकंदरीत स्वातंत्र्याचा लढा होता नामांतराचा लढा हा मानवमुक्तीचा लढा होता नामांतराचा लढा हा सर्व जाती धर्मामध्ये असणारे जे अस्पृश्य आहेत आणि स्त्रिया आहेत यांच्या विरोधामध्ये मनुस्मृतीचे जे काही कायदे आहेत आणि मनुस्मृतीने जे लादलेले अन्याय आहेत त्याच्या विरोधामधला हा लढा होता आणि त्यामुळेच मला असं वाटतं की सवर्णांनी त्या काळामध्ये नामांतराच्या काळामध्ये महार शिकतायत पुढं जात आहेत अस्पृश्य शिकतायत पुढं जात आहेत आमचं ते ऐकत नाहीत ह्याचा ह्याचा जो इगो होता या, या, या बाबतीमध्ये त्यांची त्यांच्या मनाला लागलेली ठेस होती त्यातून नामांतराचा नामांतराच्या निमित्तानं त्यांनी आंदोलन उभं केलं आणि मराठवाड्यातल्या अनेक अनेक घरांची राख रांगोळी केली अनेक लोकांना उद्ध्वस्त केलं मी या निमित्ताने हे सांगेल की त्या काळामध्ये या लढ्यामध्ये असणारे जे शहीद झाले लढता लढता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतरासाठी आपला जीव दिला अशा सर्व शहीदांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि अपेक्षा करतो मी की हा दिवस आणि तो लढा दलित पॅन्थरचा वाया जाणार नाही तरुण पिढी नक्की त्या लोकांची शहीदी आणि त्यांनी दिलेला लढा याच्यापासून धडे घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढं आणि पुढं नेण्याचा ते प्रयत्न करील हाच संदेश मला असं वाटतं की या लढ्याच्या निमित्तानं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा लोकांपर्यंत जावा स्वतःगत चित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी नामविस्तार दिनाचा कार्यक्रम या पूर्णा शहरामध्ये घेतला जातो या पूर्णा शहरामध्ये नामांतरामध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना बनवून तथागत मित्रमंडळ दरवर्षी त्यांचा सन्मान करत असतो तसेच काल परवा जी परभणीमध्ये घटना घडली संविधानाच्या तोडफोड करण्यात आली त्या आंदोलनामध्ये जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी या जे त्या आंदोलनामध्ये मारले गेले तसेच परभणीचे लोकनेते आमचे नेते म्हणजे रावजी वाकुळे साहेब यांचाही त्या धरण्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि हे आंबेडकरी चळवळीचे जे ज्याला आपण ढाण्यावाग म्हणतो त्यामुळं या आंबेडकरी चळवळीचे मध्ये नक्कीच पोकळी पडलेली आहे आणि या यांना स्मरण करण्यासाठी आज त्यांना त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं मी याच्यानंतरही असेच उपक्रम तथागत वितर मंडळाच्या माध्यमातून या पूर्ण शहरामध्ये राबविण्याचा प्रयत्न करेल एवढंच या ठिकाणी सांगतो